मटणापेक्षाही भारी होते ही शेवभाजीची रेसिपी. तुम्ही कधी अशी बेसनाची शेवभाजी खाल्ली का? एकदम अस्सल चवीची आणि झणकेबाज रेसिपी. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपण चिरलेला जो काही उभा कांदा आहे तो चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. नंतर त्यामध्ये किसलेलं खोबरं चांगलं परतून घ्यायचे, लालसर होईपर्यंत परतायचे. मग त्यामध्ये थोड्याशा आपण लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत आणि थोडेसे असे तीळ घालायचे आहे आणि चांगलं परतून घ्यायचे. जोपर्यंत हे सगळं परतत नाही तोपर्यंत छान परतलं की गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं साहित्य आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरमध्ये पाणी घालून वाटण करून घ्यायचे. आता कढईमध्ये थोडं जास्त तेल टाकायचं, त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला, मटण मसाला आणि आपण जे काही वाटण तयार केलेलं आहे पाणी घालून थोडंसं ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर तुम्ही घालू शकता आणि छान असं याला बाजूने तेल सुटलं की त्यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे, त्यामुळे आपण इथं पाणी घालणार. एक तांब्या मी इथं पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित याला उकळी फुटून द्यायची. आता तोपर्यंत आपण बेसनाची शेव तयार करूया. घेतलंय बेसन पीठ, त्यामध्ये घातली आहे हळद, नंतर मीठ, थोडासा ओवा, ओवा हातावर थोडासा बारीक करून घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे. असा बेसनचा एक मऊ छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्या भाजीला उकळी फुटलेली आहे. आता मी झारीच्या साह्याने किंवा तुम्ही किसणी असते ना, किसणीच्या साह्याने शेव तयार करू शकता. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि आपली शेव तयार करून घ्यायची. ती छान अशी आपल्या भाजी सोडायची आणि पाच ते दहा मिनिटं उकळी आणायची. थोडंसं झाकण ठेवायचं यावर आणि एक दहा मिनिटं आपली भाजी शिजून द्यायची. आपली जी काही बेसनाची आपण शेव तयार केलेली आहे ती छान फुगते आणि आपली झणझणीत आणि चमचमीत अशी शेव भाजी तयार. तुम्ही भाकरी, लिंबू, कांदा याबरोबर नक्की ट्राय करून बघा.